पहिले इथं आमच्याकडे कोणालाच कोणाकडेच म्हशी नव्हती. डेअरी विषयच नव्हता आमच्याकडे. आमच्याकडे पाठी द्या म्हणजे लोक.
हॅलो.
हा आबा नमस्कार.
हा नमस्कार.
आम्ही इथं मुखेड तालुक्यामध्ये मुक्रमाबादच्या बाजूला गाव आहे, इथं गोठा होता एक 40 म्हशीचा
बर.
आणि पूर्ण त्या म्हशी गेल्या पूर्ण वाहून, गोठा पण गेला सगळा. फार मोठं संकट ह्या भागामध्ये आलं. इथले शेतकरी आहेत सोबत, तरुण आहेत आणि होतकरू आहेत. खूप कष्टाने यांनी उभं केलं होतं आणि ते सगळं वाहून गेलं. तर आपल्याला त्यांना जरा मदत करावं लागला बा.
बरोबर. नाही, मी कालच मी परवा माझा नांदेड कलेक्टरचा फोन झाला.
बर.
काल माझा संध्याकाळी पुन्हा फोन झाला नांदेड कलेक्टरचा.
बर.
त्यांना मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या की कुणाचे कुठे नुकसान झालं असेल, जनावरं दगावली असतील, माणसं दगावली असतील, घरांची पडझड झाली असेल, त्याची मदत ताबडतोब त्या ठिकाणी गुन्हे प्राधिकरण खाली कलेक्टरना आम्ही अधिकार दिलेले आहेत.
हा. हम्म. हम्म. बर.
आणि त्यांना सांगितलंय ताबडतोब त्या गोष्टीचे पंचनामे करा आणि त्या संबंधितांना तातडीनं मदत देण्याची कार्यवाही करा, अशा पद्धतीच्या सूचना मी नांदेड कलेक्टरना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
हम्म. बर.
आणि जे शेतीचं झालेलं नुकसान आणि जमिनीचं त्याचेही पंचनामे हे ताबडतोब करा.
हा हा.
ते मला म्हणले 2-3 दिवसात आम्ही पाऊस जरा सगळं वातावरण हे व्हायला 2 दिवस जातील, 2 दिवसात ते पंचनाम्याला सुरुवात करून पंचनामे पूर्ण करून ताबडतोब पाठवा म्हणलं.
हम्म. बर. बर.
म्हणजे शेतीच्या नुकसानीची सुद्धा मदत मी ताबडतोब तो आदेश काढतो.
बर.
म्हणजे हे राज्यातलं जवळपास 5.5 लाख हेक्टर पर्यंत नुकसान झालेल्याचा प्राथमिक अंदाज आता आहे.
हो. बर.
त्यामुळे आता ते सगळीकडेच आम्ही आदेश दिले राज्यामध्ये, असं जिथं कुठं घटना घडल्यात तिथं सगळीकडे CM साहेबांनी आदेश दिले, मी माझे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत.
हो हो. बर.
आणि त्या पद्धतीनं आता जसे जसे पंचनामे होतील तशी त्याची मदत आपण देणार आहे लोकांना.
बर. ते झालं आपण
त्यामुळे या लोकांचे जनावर त्यांना म्हणावं पंचनामे वगैरे सगळे व्यवस्थित करून घ्या आणि निश्चितपणाने ती मदत मिळून जाईल.
हो.
आणि त्यामध्ये जर काय अडचण वाटली तर आपण मला फोन करा, मी पुन्हा एकदा कलेक्टरशी
हम्म.
एकदा शेतकऱ्यांना
फार तर बोलून घेईन.
चालेल.
थोडं शेतकऱ्यांशी बोल.
हा, कुठं काय खाली अडचण वाटली तर मला फोन करा.
हो, एक मिनिट जरा शेतकऱ्यांशी बोला ना.
हॅलो.
हो.
हॅलो साहेब, आता मी शेतकरी बोलतोय.
हा.
माझी 40 म्हशी वाहून गेली सर इथून.
हो, मी सांगितलं ना. आता जे जनावरांना आपण शासन निर्णयाप्रमाणे जी मदत आहे ना, ती ताबडतोब तिथे देण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आपण दिलेला आहे.
हो हो सर. हो हो. ठीक आहे, ठीक आहे. काहीच राहिलं नाही सर आता आमच्यापाशी.
हा, त्यामुळे आता त्याचे पंचनामे झाले की तुम्हाला जिल्हाधिकारी ताबडतोब मदत करतील.
हं, हं. ठीक आहे, ठीक.
त्यात जर काय अडचण वाटली तर मला पुन्हा फोन करा आपण या नंबरवर.
हो हो सर, राहतो मी सरच्या संपर्कात असतो मी.
हो हो, चालेल.